नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
गणेशोत्सवात पिस्तूल बाळगणारा सराईत गजाआड वारजे दत्तवाडी भागात पोलिसांची धडक कारवाई. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी कडक नजर ठेवली असून वारजे माळवाडी आणि दत्तवाडी भागात सराईत गुन्हेगारांविरुद्ध कारवाई करण्यात आली. पोलिसांनी सराईतास अटक करून त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त केले. या प्रकरणी यशविनय शहा, वय 25 वर्षे, राहणार देशपांडे गार्डन सोसायटी, नन्हे याला वारजे माळवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पोलीस शिपाई शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्याने वारजे माळवाडी पोलिसांचे पथक गस्त घालत होते. दरम्यान गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असलेला यश शहा हा वारजे भागात थांबलेला असून त्याच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती पोलीस कर्मचारी गणेश शिंदे व सत्यजित लोंढे यांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून शहाला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून पिस्तूल आणि काडतूस मिळाले. ही कारवाई परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक आयुक्त भाऊसाहेब पटारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजीत कायंगडे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रकाश धेंडे, उपनिरीक्षक संजय नरळे, निलेश बडाख, योगेश वाघ, बालाजी काटे, सागर कुंभार, शरद पोळ, निखिल तांगडे, अमित शेलार, अमित जाधव, महादेव शिंदे, अमोल सुतकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.